भाऊजी, तुम्ही नाही चांगलं नाही केलं. एवढं बोला लागत असते का लगे? हां, एवढं बोला लागते का?
हो वहिनी, बोलायला तर नव्हतं पाहिजे मी ना. आता पस्ताव बी उरायला मला.
आता काय पस्तावून फायदा? फालतूच्या फालतू एवढं बोलून दिलं तिले. रोज तुमची किती आतुरतेनं वाट पाहते ते, आता येतीन मग येतीन. पहा बरं, दोघांसाठी तिनं चहा बी आणला होता. हां, तिला वाटलं टाईम नाही भेटत तसा बोलायचा, तर चला बा चहा पिता पिता बोलून घेऊ. हां, तुमच्यासाठी चहाही आणला होता तिनं बनवून. काही विचार नाही केला, काही नाही केला, लगेन रप रप तिला बोलू राहिले. काय वाटते तुम्हाला? काय वाटते? फक्त तुम्हीच लोक काम करता, बाया काम नाही करत. बाया घरी राहतात तर बाया बस अशाच राहतात बसून, हां, झोपूनच राहतात दिवसभर. तुम्हाला असं वाटते का बाया काहीच काम नाही करत असं वाटते का तुम्हाला? 2 दिवस घरी राहून पा आणि घरचे काम करून पा, तुम्हाला असं वाटेल की आम्ही ड्युटीवर बरं आहोत, पण घरी बरं नाही आहोत. बायाच्या मागं किती टेन्शन असते, किती टेन्शन असते माहीत आहे तुम्हाला? बायाच्या मागं किती काम आहे माहीत आहे तुम्हाला? माहीत आहे? स्वयंपाक, भांडे, कपडे, पोछा, कपडे वाळलेले काढून आणा, मग घड्या करून ठेवा, जाग्यावर ठेवा, सामान जिथच्या तिथं ठेवा. हां, हे काम करा, ते काम करा, पेपरवाला, दूधवाला, राशनवाला, सर बाईले पाहा लागते सर. हे काम काहीच नाही. लेकराचं ध्यान द्या, नवऱ्याचं ध्यान द्या, सासू सासऱ्याचं ध्यान द्या. हां, भाजीचं आणा, लेकराचं शाळेचं पहा, शाळेचं होमवर्क करून घ्या. हां, लेकराईनं जर अभ्यास गिभ्यास नाही केला काही तर उलटे तुम्ही लोक बोलता बी, तू ध्यान नशीन दिलं लेकरावर म्हणून लेकरं अभ्यास करत नाही, लेकरं ऐकत नाही, तू नशीन बोलत लेकराईले म्हणून ऐकत नाही. आणि जास्त बोललं बी तर लेकराईले काहून बोलू राहिली, तेही आमच्यावरच आहे सर्व. म्हणजे बाईनं करावं तर काय करावं? तुम्ही लोक ड्युटीवर जातात, तुम्हाला असं वाटते की या घरी काहीच काम नाही करत, घरीच तर राहतात, घरीच तर राहतात. पण घरी राहून बी किती काम आहे ते पहा तुम्ही. तुम्ही लोक तर सकाळी बॅग उचलली की चालले जाता ऑफिसले. हां, बाया घरी राहून किती कामं करायला लागतात बायाईले. आमचं सोडा, आम्ही तरी घरी राहतो. बाया एवढं कामं करून हां जॉब बी करतात. आणि आनंदीले काहून बोलले तुम्ही? म्हणता की इथची वस्तू तिथं नाही भेटत, तिची वस्तू तिथं नाही भेटत, तू घरी राहून करतं काय? हां, तू आजकाल कामात नाही, मन नाही आहे, असं नाही आहे, तसं नाही आहे, एवढं बोलायला लागते का? घरात नाही कमी काम आहे का? हां, कामवाली बाई आहे का एक बी आपल्या घरात नाही? सरे कामं आम्हाला करावं लागतात. हां, सरे कामं तरी आम्ही हसून पुरे कामं करतो घरातले. तुम्हाला तरी हां एक दिवस सुट्टी भेटते हप्त्यातून, आम्हाला आहे का एक दिवस सुट्टी बी? आहे का हाऊसवाईफला एक दिवस बी सुट्टी आहे का? हां, एक दिवस जर आम्ही सुट्टी घेतो म्हटलं ना, तुमचं घर कसं होऊन जाईल हां ते पहा पहिले तो विचार करा. ज्या दिवशी तुम्हाला सुट्टी राहते त्या दिवशी आम्हाला जास्त कामं राहते, माहीत आहे तुम्हाला? सराईला सुट्टी आहे, आम्ही हाऊसवाईफला आहे का एक दिवस बी सुट्टी? हां, आहे का थोडासा बी स्वतःसाठी टाईम काढायला आमच्याजवळ? तुम्ही तर घरी राहता तेव्हा म्हणता की नाही आज सुट्टी आहे, मी हप्ताभर काम करतो, हां थकून गेलो मी, हे नाही करत ते नाही करत, पुरे कामं आम्हाला करावं लागतात. हां, आम्ही कोणाला म्हणा की आम्हाला एक सुट्टी पाहिजे? हां, कोणाला म्हणा आम्ही? म्हणून भाऊजी बाईले बोलणं असं नाही तू घरीच राहतं, काय काम करतं काय काम नाही करत, हां हे नाही केलं ते नाही केलं, हे बोलणं असं नाही. पण तिच्या जागी कधी येऊन पहा तुम्ही, मग तुम्हाला हाऊसवाईफची दुःख आणि तकलीफ समजेन हां की किती काम करावं लागते. घरात काही कमी काम नाही निघत. डेलीचे काम अलग आहे, महिन्याची साफसफाई करतो म्हटलं ना पुरा दिवस चालला जाते, बाई पुरी थकून जाते, तरी बी संध्याकाळी बाईला स्वयंपाक करायला लागते की नवरा ऑफिसमधून येईन तर त्यासाठी स्वयंपाक करून ठेवा, लेकरा बाकरासाठी स्वयंपाक करून ठेवा. हां, तर आणि बाईनं कधी म्हटलं की आज स्वयंपाक करायचं मन नाही होत आहे, हां बाहेरून आणा किंवा खिचडी टाकू का? हां घरचे लोक म्हणतात आम्ही खिचडी खात नाही, ते म्हणतात आम्ही बाहेरचं खात नाही. हां त्या बाईले बाहेरून स्वयंपाक बी बनवला, खिचडीही बनवतो म्हटलं तरी स्वयंपाक बनवा लागते अलग. हां जेले खायचं नाही आहे त्याले कोणी समजून घेते का? घेतात म्हणा, खूप लोक समजून बी घेतात, पण सारेच समजून घेत नाही. म्हणून भाऊजी थोडंसं तुम्ही बी समजून घ्यायला पाहिजे होतं. ते म्हणू राहिली होती की टेबलवरच चाबी ठेवलेली होती, तिथंच ठेवलेली होती, तर ऐकून घ्यायला पाहिजे होतं तिचं. हां तिचं ऐकलं नाही काही नाही आणि तिला रपरप बोलत गेले तुम्ही. काय गलती आहे तिची? काय गलती आहे ते सांगा तुम्ही मला. काय गलती आहे तिची? घरात मी कामं करते हे गलती आहे का तुमच्या संग लग्न केलं हे तिची गलती आहे?
बस बस वहिनी, समजलं मला, समजलं, समजून गेलो मी, सर्व सर्व समजलो मी.
तुम्ही समजले असाल ना तर जा सध्या तिला माफी मागा, कारण की याच्यात तिची काही गलती नव्हती. टेबलवर चाबी ठेवलेली होती तुमच्या बाईकची, मी घेऊन गेली होती आणि मी सांगणार बी होती, पण रूममध्ये कोणीच नव्हतं म्हणून मी घेऊन गेली. त्याला अर्जंट काम होतं, म्हटलं तुम्ही चालले जा, मी सांगून देईन. हां मी सांगायला आली तर तेवढ्यात तुम्ही तिला बोलत होते रप रप, गलती गिलती काही नसून. बोलले तर बोलले, चाबीसाठीच बोलायला पाहिजे होतं. तुझ्या कामात नाही लक्ष नाही, घरी दिवसभर राहून काय करतं, हां काही तुला कामधंदा नाही आहे, तू आजकाल कामात नाही मन नाही आहे, असे म्हणून राहिले तिले. तिचं कामात मन नाही आहे तर घरचे कामं कोण करते? कोण करते घरचे कामं ते सांगा मला तुम्ही.
वहिनी झाली माझी गलती झाली. हां मी एक्सेप्ट करतो माझी गलती झाली. मी बी तिला थोडं समजून घ्यायला पाहिजे होतं. कसं असते, आम्ही बाहेर जॉब करतो, बाहेर काम करतो, आमच्याही मागं टेन्शन असते, कधी कोण बोलते तर कधी कोण बोलते. हां तर तो सर्व राग आहे ना घरी निघून जाते कधी कधी. हां
बाहेरचा राग तुम्ही घरी काढता, आम्ही घरचा राग कोणावर काढा ते सांगा मग तुम्ही. हां जर घरचा राग तुम्ही लोकांवर काढतो म्हटलं ना तर रोज घरातली भांडणं व्हायचे होय, रोज. पण आम्ही काढतो का राग? हां तुम्ही कधी आले ना ऑफिसमधून तर आनंदी तुमच्याजवळ हसतच येते. हां कधी असा नाराज चेहरा करून आली का तुमच्याजवळ? हां सांगा तुम्ही मला, सांगा खरं सांगा.
नाही नाही वहिनी, गलती माईचा गलती, मग मला समजलं, एक्सेप्ट करतो मी, माझी गलती आहे.
जा मग लवकर तिला माफी मागा आणि समजावून बुजावून रूममध्ये घेऊन या.
बरं वहिनी बरं, खूपच बोललो मी तिले. हं? फालतूच्या फालतू कुठचा राग कुठं काढून घेतला मी ना, तिची काय गलती होती याच्यात, फालतू बोललो एवढं.
बोलायच्या पहिले थोडा विचार करायला पाहिजे भाऊजी. हां काय कोणाचाही राग कोणावर काढणं चांगलं नाही आहे असं.
हो वहिनी बरोबर बोलले तुम्ही.
बाप्पा भाऊजी काय झालं? आनंदी का अशी रडत रडत गेली रूममधून? काय झालं? ते तर चहा घेऊन आली होती ना, दोघं जण चहा पिणार होते ना सोबत. काय झालं तर ते का अशी रडत रडत रूमच्या बाहेर गेली?
भाऊजी बोलले तिले, फालतूच्या फालतू बोलले.
आता माहिती कोण बोलले हो भाऊजी?
सॉरी वहिनी, थोडासा मला राग आला होता, माझ्या दिमागात नाही दुसरंच काहीतरी चालू होतं, मग तेवढ्यात नाही ते आली तर तिच्यावरच राग निघून गेला.
असं नसतं भाऊजी, असं थोडं करायला लागत असते, इथं गलत आहे तुम्ही. हां कोणाचा राग कोणावर काढा लागत असते का?
हो वहिनी चुकलो मी, चुकलो. कुठं आहे आता आनंदी, कुठे आहे?
रडत रडत ते अंगणामध्ये आहे, हां बसलेली आहे, जा तिले समजून बुजावून घरात घेऊन या.
हो हो वहिनी आता जातो.
काय सांग, चांगल्यानं बोलसान, प्रेमानं बोलसान तिच्यासोबत, डबल काही बोलसान नाही तर.
नाही वहिनी, माफीच मागतो तिले.
जगदीशजी कधीच मला एवढे नाही बोलले, आज पहिल्यांदा मला बोलले. लग्न झालं तेव्हापासून आज पहिल्यांदा बोलले ते मला. अशी काय गलती होती माई? काहीच तर गलती नव्हती, फालतूच मला बोलत बसले. पाहा ना म्हणा आता मी बोलतो का तुमच्यासोबत? मी नाही बोलत. पहिले काय वाटते, मी घरी काहीच काम नाही करत, बसूनच राहतो निवड.
अरे आनंदी थाय, आनंदी, ए आनंदी.
काय आले तुम्ही? चालले जा इथून.
अरे एवढा राग आला का माझ्या बोलण्याचा?
बोलण्याचा राग आला म्हणजे? तुम्ही का कमी बोलले का मला? किती बोलले तुम्ही? आता काय आले इथं तुम्ही? मला किती बोलले तुम्ही? मी तर कामचोर आहो ना. हां, माझं काही बोलू नका, मी कामचोर आहो, मी काही कामं करत नाही, माझं काही लक्ष नाही आहे, मी काही तुमचं ध्यान देत नाही. <laughs> माझं बोलू नका तुम्ही. मी चालली जाईन माई बाबाच्या घरी. तुम्हाला त्रासही नाही देईन, डबल डबल येईन बी नाही तुमच्या घरी. मी चालली माई बाबाच्या इथं. मी कामचोर आहो ना, माझ्या काही कामात लक्ष नाही आहे. मला किती बोलले तुम्ही, किती रपरप बोलले.
<laughs> एवढ्या एवढ्याशा कारणावर आईबाबाची तर जा लागत असते का? होत असते नवरा बायकोमध्ये थोडं थोडं भांडण होतच असते. हा पाय, जिथं प्रेम आहे तिथं भांडण आहे. लोक म्हणतात ज्या नवरा बायकोमध्ये भांडण होते हां त्याच नवरा बायकोमध्ये प्रेम असते.
कोण म्हणते असं?
म्हणतात बा लोक. हां, ज्याच्यामध्ये जास्त भांडणं असतात त्याच्यामध्ये जास्त प्रेम असते.
तसं काही नाही आहे, ज्याच्यामध्ये जास्त भांडणं असतात त्याच्यामध्ये डिवोर्स असते.
<laughs> अरे एवढ्या छोट्या छोट्या कारणावर एवढं राग भरा लागत असते का?
छोटी गोष्ट आहे का? तुम्हाला किती वेळा सांगू राहिली मी, माझी गलती नाही आहे, माझी गलती नाही आहे, तरी मी ऐकत होते का तुम्ही? ऐकायला तयार होते का?
अरे इकडे तर पाय, मा इकडे तर पाय.
मी नाही पाहिजे.
आनंदी.
काय काय म्हणून राहिले?
अरे आनंदी, मी गोष्ट काय खरी.
हां हां, मला काही ऐकायचं नाही आहे तुमचं, काही नाही ऐकायचं आहे. एवढं बोलल्यावर आता काय म्हणायला आले मला तुम्ही?
अरे I am sorry, sorry मी तुला एवढं बोललो.
हे मस्त आहे, पहिले बोलून घ्या मग सॉरी म्हणा.
अरे कधी कधी असते दिमाग खराब. हां काय मी बाहेरच्या टेन्शनमध्ये होतं, हां निघून गेला तुझ्यावर राग थोडासा.
थोडासा राग निघाला, मग मी राग काढायला बसली तर मग तर रोजच तुमच्यावर राग निघेन. हां, मला आता किती बोलत राहते तरी बी मी म्हणतो का तुम्हाला? एक बी दिवस म्हटलं का तुम्हाला आता अशी म्हणते का तशी म्हणते का मामी अशी करते का तशी करते? चुपचाप राहतो ना. तुम्हाला कधीतरी सांगितलं का मी ना? जर मी तुमच्यावर घरातला राग काढतो म्हटलं ना तर रोज भांडणं होती ना आपल्यावाले.
अरे हो हो आनंदी, मला आताच मोहिनी वहिनीनं या गोष्टीवर लय मोठं लेक्चर दिलं. मला माझी गलती समजली, माझीच गलती आहे, माफ करून दे.
माफ करून दे. पहिले बोला आणि मग माफी मागा, हे चांगलं आहे. पहिले लागन तेवढं बोला आणि मग माफी मागा.
आनंदी खरं सांग मला, हां कधीतरी बोललो का मी तुले? आपलं लग्न झालं तेव्हापासून एक बार बी बोललो का? पण याच बारीनं बोललो ना, माझी बी गलती आहे. मी ना बाहेरचा राग तुझ्यावर नव्हता काढायला पाहिजे. खरंच खूप जास्त बोललो मी, सॉरी. आता तर माफ करून दे.
मी नाही करत मग.
बरं मग मी तुला सुट्टीच्या दिवशी बाहेर घुमायला घेऊन जाईन, ठीक आहे?
नाही नाही, मी नाही घुम्या गिम्याले, मी नाही येत.
शॉपिंगला घेऊन जाईन.
खरं शॉपिंगला घेऊन जासाल?
हो खरं शॉपिंगला घेऊन जाईन.
प्रॉमिस?
अरे बाबा हो प्रॉमिस.
नाही तर मग म्हणसान एमर्जन्सी आहे आणि मला जायचं आहे डबल, मग असं केलं तुम्ही ना तर?
नाही नाही घेऊन जाईन ना, घेऊन जाईन. एमर्जन्सी असली तरी बी तिकडून आल्यावर किती थकेल असलो तरी घेऊन जाईन.
बरं ठीक आहे, एवढ्या बारीत माफ करू राहिली आणि डबल असं मग मला फालतू जर तुम्ही बोलले तर मग नाही माफ करीन मी. मी सीधी माझी बॅग भरीन आणि चालली जाईन मग आई बाबाजवळ.
बरं ठीक आहे, मी तिथे येऊन तुला माफी मागेन आणि तिथून तुला घरी घेऊन येईन, ठीक आहे?
म्हणजे तरी मला बोलसान असं आहे
<laughs> अरे नाही नाही बोलणार नाही तुला आता, आता नाही बोलणार. चल आपला चहा थंडा उरायला.
ना? झाला असं तो थंड आता.
चाल अंदर चाल, मी चहा गरम करतो.
तुम्ही काय गरम करसान, मीच करतो गरम.
नाही राहू दे, तू जा आपल्या रूममध्ये, मी चहा गरम करून आणतो आपल्या दोघांसाठी.
ठीक आहे.
हा बा मित्रांनो, पाहिलं ना तुम्ही ना, बाहेरचा राग कधीच घरी नाही काढू. आपण बाहेर कामाला जातो, आपल्या बायका घरी असतात, त्याही घरचे पुरे कामं करतात. जशी आपली बाहेरची ड्युटी आहे तशी त्याची घरची ड्युटी आहे. त्याईले बी घरी लय कामं असतात. हां, टाईम पडलेला आपल्याहून जास्त कामं असतात त्याईले घरी. नाही तर मी पाहिलेलं आहे, काही लोक म्हणतात हां तुम्हाला काय काम आहे घरी, तुम्हाला काय काम आहे घरी. असं कधी नाही म्हणायचं. घरी बी लय कामं असतात, जसे आपल्याला बाहेर कामं असतात तसे बायांले घरी बी लय कामं असतात. म्हणून त्याची बी सिच्युएशन समजत जा आणि टाईम पडलेले त्याला मदत बी करत जा. सुट्टीच्या दिवशी करायची थोडीशी मदत, हां तेवढीच मदत होते त्याईले. सुट्टीच्या दिवशी थोडीशी मदत करायची, थोडं बाहेर घुम्या फिरायला न्यायचं, हां तेवढंच त्याला चांगलं वाटते. आणि आपण तरी घराच्या बाहेर पडतो, त्या कुठं जातात, त्या घरातच राहतात. कसं आजचा व्हिडिओ थोडासा छोटा बनला माहिती आहे मला, पण मला असं वाटलं या टॉपिकवर बी आपण एक व्हिडिओ बनवायला पाहिजे, म्हणून या टॉपिकवर मी एक व्हिडिओ बनवला. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करणं विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहता बा तुम्ही, पण चॅनलला सबस्क्राईबच नाही करत. हां, बिना सबस्क्राईब करायचेच जाता. हां, जाता जाता एक बार चॅनलला सबस्क्राईब करून द्या. लय मेहनत लागते बा व्हिडिओ बनवायला बी. हां, तर एवढी मेहनत करतो तर एक सबस्क्राईब तर बनते बा मायवाला. हां, बनत नाही का? म्हणून चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. चला भेटू मग उद्या.
आणा ना हो बाप्पा चहा लवकर गरम करून. काय बोलू राहिले?
पा आनंदी बोलू राहिली मला. हां, जातो मी, आणि तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करूनच जा. मी चाललो चहा गरम करायला, आणि तुम्ही तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून द्या.
झालंच नाही का बोलणं?
हां बस आलो आलो आलो.